सर्वांना क्रांतिकारक जय भीम. विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त सर्व बदलापूर रहिवाशांना जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबाबत सांगायचं झालं तर ते नित्यात कायदे पंडित आणि अर्थशास्त्रज्ञ, विविध पदव्या धारण करणारे असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. आणि त्यांनी त्यांची ही जयंती ही केवळ शहरापुरती, भारतापुरती मर्यादित राहता पूर्ण विश्वामध्ये बाबासाहेबांची जयंती मोठ्या जल्लोषात साजरी होते. या जयंतीनिमित्त ज्या चॅनल मार्फत आज हा चित्रीकरण होते ते आमचे संपादक चॅनलचे शहर वार्ताचे सचिन जाधव यांना देखील शुभेच्छा देतो की त्यांनी आम्हाला इथे बोलण्याची संधी दिली. बाबासाहेबांनी केवळ एका समाजापुरते काम न करता सर्व समाजासाठी, सर्वांच्या हितासाठी अनेक कामं केलेली आहेत. मुख्यतः स्त्रियांसाठी अनेक कायदे केलेले आहेत. प्रेग्नन्सीच्या काळामध्ये मॅटर्निटी लीव्ह साठी सुट्टी पाहिजे, त्यासाठी देखील बाबासाहेबांचं खास लक्ष होतं. त्याचप्रमाणे मुलांना कसं शिक्षण घेता येईल, स्त्रियांना शिक्षण कसं घेता येईल, ओबीसीबाबत अनेक आरक्षणासाठी बाबासाहेबांनी झटापट केलेली होती. अशा या महान मानवाला त्रिवार वंदन करून पुन्हा एकदा त्यांना जयंतीच्या मी लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.